Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, साधनाश्री नगर, खोंडेवाडी, जांभरुण लेआउट, श्री रामलल्ला नगर इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटल जवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट.
मराठा रेजिमेंटचा दोनशे अठ्ठावन्नवा स्थापना दिन उत्साहात साजरा. शहरात काढण्यात आली सैनिक सन्मान रॅली. भारतीय सैन्यात शौर्याचा इतिहास असलेल्या मराठा रेजिमेंटचा दोनशे अठ्ठावन्नवा स्थापना दिवस आज बुलढाणा शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिरामध्ये शहीद जवान कुटुंबियांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्याचबरोबर शहरातील प्रमुख मार्गाने शहीद जवान युद्ध स्मारकपर्यंत भव्य सैनिक सन्मान रॅली काढण्यात आली. दरम्यान महात्मा फुले कॉन्व्हेंटच्या विद्यार्थ्यांकडून स्वागत गीत सादर करण्यात आले. मान्यवरांचा आणि शहीदांच्या परिवाराचा यथोचित सन्मान देखील यावेळी करण्यात आला. स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
मैं इस कार्यक्रम के मुख्य अतिथि माननीय विधवा पत्नी एवं उनके अवलंबित दिल प्रशस्ति आम नागरिक तक पहुंचाने वाले ऐसे कन्वेंट के जो विद्यार्थी है और विद्यार्थिनी, मैं उनसे अनुरोध करता हूं कि वो स्टेज पर आए. से लेकर गुजरात तक और अटक से लेकर कटक तक भगवा फड़काया वो मराठा. शौर्य और बहादुरी से पूर्ण इतिहास रहा है मराठों का, इसलिए तो भारत माता की.
किंवा कारगिल युद्ध हे झालं होतं. याच्याशिवाय ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी पासून भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दहशतवादी कृत्य सुरुवात झाली होती आणि सर्वात पहिले भारतीय सैन्याने पंजाबमध्ये मोठ्या.